मंडळी, तुमच्याकडे क्रेडिट कार्ड आहे का? आणि क्रेडिट कार्ड म्हणजे खरंच आर्थिक अरिष्ट आहे की ज्यांच्याकडे नाही त्यांना वाटतं की एखादं संकट म्हणजे क्रेडिट कार्ड, कसे बाबा त्याचे हप्ते भरायचे, एवढं व्याज कसं भरायचं, हा प्रश्न तुम्हाला पण कधी पडलाय का? आणि क्रेडिट कार्ड वापरत असाल तर मी आज पाच अशा सवयी तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्यामुळं क्रेडिट कार्ड हे तुमचं आर्थिक अरिष्ट बनणार नाही तर आर्थिक वेपन बनेल. ते वेपन असं की तुम्हाला अनेक संकटांमध्ये ते उपयोगी ठरेल. तर हेच पाच मुद्दे आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या ShabdVede चॅनलवरती. म्हणजे सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रेडिट कार्ड म्हणजे काय, तर बँका आपल्या सगळ्यांना एक सवलत उपलब्ध करून देतात किंवा अल्पावधी कालासाठी एक कर्ज उपलब्ध करून देत असतात की ज्याच्या माध्यमातून तुम्ही तीस दिवस पैसे वापरा आमच्या बँकेकडून आणि त्याचा जो काही हप्ता असेल, त्याचं जे काही बिल असेल ते तुम्ही महिना पूर्ण झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये आम्हाला सुपूर्द करा, म्हणजे दिलेलं हे क्रेडिट कार्ड असतं, क्रेडिट दर असतो. मात्र याचा जर तुम्ही हप्ता चुकवला तर मात्र त्याचा व्याजदर हा तीस ते चाळीस टक्के असतो. त्यामुळं क्रेडिट कार्ड घेण्यापासून लांब पळणाऱ्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात असते, हे लक्षात घ्यावं लागेल. म्हणून काय सांगतोय मी, क्रेडिट कार्ड वापरायचं असेल तर ह्या पाच सवयी अगदी अचूकतेनं पालन केल्या तर निश्चितपणे तुमचं क्रेडिट कार्ड हे तुमच्यासाठी वेपन बनणार आहे. सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची सवय असते ती म्हणजे तुमचं जे बिल आहे, क्रेडिट कार्डचं येणारं महिन्याचं बिल, हे अगदी वेळच्या वेळी भरत जा. तुमच्या क्रेडिट कार्डचं लिमिट लाख रुपये असेल, तुमचं जर वापर समजा या महिन्यामध्ये तीस चाळीस हजार पन्नास हजार रुपये झालेला असेल तर जी काही पंचेचाळीस दिवसांची मुदत असते त्याच्या आतमध्ये तुमचं वेळ बिल वेळेवरती भरत जा. आणि जर तुम्ही ते बिल चुकवलात तर मात्र तुम्हाला एकतर लेट फी लागते, त्याचबरोबर त्याचा इंटरेस्ट रेट तीस चाळीस टक्के किती असू शकतो तो इंटरेस्ट रेट लागतो, आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिबिल स्कोअर तुमचा डॅमेज होतो आणि तो खाली जायला लागतो. त्यामुळे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे बिल हे तुमचं वेळेवरती भरत जा. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला ते मिनिमम पेमेंटची वगैरे ऑफर कधी आलेली असते की एवढे पैसे भरा, एवढे पैसे नंतर भरा वगैरे वगैरे, ते ऐकायला जरी गोड वाटत असलं तरी सुद्धा त्याच्यावरती उरलेल्या रकमेवरचा व्याजदर जास्त असतो. त्यामुळे बँकांनी अशा काही ऑफर दिला तर त्याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायला विसरू नका. दुसरी म्हणजे काय, तर त्याच म्हणजे पहिल्या टॉपिकमध्ये सांगतो की बिल भरायला जर चुकीचं असेल, विसरत असेल तर ऑटो डेबिटची सिस्टीम जी असते ती बँकेशी लावून ठेवा. महिन्याचं बिल आलं की आपोआप ते कट होऊन जाईल, म्हणजे तुम्हाला त्याच्याकडं विशेष असं लक्ष द्यावं लागत नाही किंवा रिमाइंडर आपले आपले लावून ठेवा जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी बिल आलेलं लक्षात येईल आणि त्या त्या वेळेला तुम्ही भरत जाल. दुसरी महत्त्वाची सवय आहे ती म्हणजे क्रेडिट कार्डचा लिमिटचा वापर करणं. समजा तुमच्याकडे एक लाखाचं क्रेडिट कार्डचं लिमिट आहे, तुम्ही किती वापर करताय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तुमचा खर्चच नसेल आणि उगाचच आपल्याकडे क्रेडिट कार्ड आहे म्हणून ऐंशी हजार नव्वद हजार वापरत असाल तर पहिल्यांदा ते बाजूला सारणं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला साधारणपणे तीस टक्के चाळीस टक्केपेक्षा जास्त क्रेडिट कार्डच्या लिमिटचा वापर करू नये असं अनेक जण सांगतात. तुम्ही जर जास्त अगदी ऐंशी टक्के नव्वद टक्के क्रेडिट कार्डच्या लिमिटचा वापर केला तर बँकिंग सिस्टीमला असं वाटतं की फायनान्शियल ओव्हर डिपेंडेंट तुम्ही क्रेडिट कार्डवरती झालेला आहात आणि जेव्हा तुम्ही फायनान्शियल ओव्हर डिपेंडेंट होता क्रेडिट कार्डवरती त्यावेळेला तुम्हाला याचा धोका बसू शकतो. त्यामुळं कमी वापर करा, जितका गरजेचा आहे तेवढाच करा, त्याच्यामुळं तुमची जास्त विश्वासार्हता वाढते. ही सवय आयुष्यात लावायला विसरू नका. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची सवय करून घ्या किंवा फायदा घ्या, एक म्हणजे त्याच्या क्रेडिट कार्डच्या ज्या रिवॉर्ड पॉईंट्स मिळत असतात ते रिवॉर्ड पॉईंटचा फायदा घेणं. म्हणजे काय होतं, बऱ्याचदा क्रेडिट कार्ड वापर करताना माहिती असेल तुम्ही जेवढे खर्च करता, म्हणजे एखादं ट्रान्झॅक्शन केलं, दुसरं ट्रान्झॅक्शन केलं, जितक्याचे ट्रान्झॅक्शन करता तेवढे क्रेडिट पॉईंट हे क्रेडिट कार्ड तुम्हाला देत असते. वर्षभरामध्ये हजार ट्रान्झॅक्शन झाले, हजार क्रेडिट पॉईंट मिळाले तर किमान हजार रुपये दीड हजार रुपये तुम्हाला असे मिळत असतात, ज्याचा वापर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी करू शकता. म्हणजे फ्लाईट तिकीट असेल, वेगवेगळे वाउचर्स असतील, काही वेळेला कॅशबॅकच्या रिलेटेड असेल. त्यामुळे या क्रेडिट पॉईंटचा अशा पद्धतीनं तो वेळोवेळी वापर सुद्धा करून घेता आला पाहिजे. आणखीन महत्त्वाचं काय तर हा वापर करून घेत असताना उगाच क्रेडिट पॉईंट मिळत आहेत म्हणून अनावश्यक खर्च वाढवत असाल तर तो सुद्धा टाळता आला पाहिजे. अनावश्यक खर्च बाजूला ठेवून गरजेचं आहे तिथंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या क्रेडिट कार्डचा वापर करा. सगळ्यात महत्त्वाचं आणि पुढची सवय आहे ती म्हणजे कधीही कॅश विड्रॉल क्रेडिट कार्डमधून करू नका. बऱ्याच जणांना सवय असते की माझ्याकडे क्रेडिट कार्ड आहे, एक लाखाचं माझं लिमिट आहे, त्याच्यामध्ये मला विड्रॉल लिमिट तीस हजाराची चाळीस हजाराची आहे, मी विड्रॉल करू शकतो का? तुम्ही कधी कधी ह्या अपेक्षेनं पैसे बाबा कॅशमध्ये मला खर्च करायचे आहेत म्हणून क्रेडिट कार्डचा वापर कॅश विड्रॉलसाठी जर करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही कॅश विड्रॉल करता क्रेडिट कार्डमधून त्याचा व्याजदर सुद्धा प्रतिमहा तीन चार टक्के असतो. प्रतिमहा म्हणतोय मी, वार्षिक नाही, प्रतिमहा तीन चार टक्के व्याजदर असतो. त्यामुळे समजा तुम्ही अचानकपणे दहा हजार कधीतरी विड्रॉल केले तर पुढच्या महिन्याला भरत असताना त्याचा चारशे रुपये व्याजच तुम्हाला भरावं लागणार आहे. त्यामुळं ते बिनकामाचं तुमचे पैसे वाया जात आहेत. त्यामुळं अगदी टोकाला आलं आणि कॅशचीच गरज आहे आणि काहीच पर्याय नाहीत अशा वेळेलाच क्रेडिट कार्डमधून कॅश विड्रॉल करा, अन्यथा क्रेडिट कार्डमधून कॅश कधीही विड्रॉल करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं सवय जी तुम्हाला असली पाहिजे जर क्रेडिट कार्ड वापरत असाल तर म्हणजे दर महिन्याला तुमची क्रेडिट कार्डची स्टेटमेंट तपासायला विसरू नका. बऱ्याचदा काय होतं, क्रेडिट कार्डमध्ये काही चुकीच्या डुप्लिकेट एंट्री येतात, कधी कधी डुप्लिकेट चार्जेस काही लागलेले असतात, काही हिडन चार्जेस लागलेले असतात आणि हे सगळं तुमच्या क्रेडिट कार्डच्या स्टेटमेंटमध्ये तुम्हाला दिसणार, बाकी कुठेही दिसणार नाही. त्यामुळे दर महिन्याला तुमच्या क्रेडिट कार्डची स्टेटमेंट व्यवस्थित पद्धतीने तपासा. काही चुकीचे ट्रान्झॅक्शन पडले असतील, काही एंट्र्या झाल्या असतील तर त्या त्यावेळी त्या त्या बँकेशी संपर्क साधून, त्या त्या कार्ड कंपनीशी संपर्क साधून ती शॉर्ट आउट करून घ्या. अन्यथा हे क्रेडिट कार्ड तुम्हाला वेपन नाही तर आर्थिक अरिष्ट बनू शकतं, हे लक्षात ठेवावं लागेल. आणखीन काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रेडिट कार्ड जर तुमच्याकडे दोन असतील तर अशा वेळेला त्याचं सिग्रिगेशन तुम्हाला करता आलं पाहिजे. म्हणजे एखादं कार्ड तुम्हाला ग्रोसरी वगैरे ह्या सगळ्या वापरत असताना ट्रान्झॅक्शनसाठी वापरायचं आणि दुसरं कार्ड हे तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग आणि बाकीच्या गोष्टींसाठी वापरू शकता. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही जर त्याचं सिग्रिगेशन केलात तर मात्र तुमचं ते मॅनेजमेंट करणं, स्टेटमेंट फॉलो करणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपयुक्त ठरू शकतात आणि वेळच्या वेळी बिल भरत असताना सुद्धा तुम्हाला काही अडचण येणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं क्रेडिट कार्डचा वापर केला तर नक्कीच हे क्रेडिट कार्ड तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. फक्त जसं सांगितलं तसं वेळेवरती बिल भरा, लिमिटचा व्यवस्थित वापर करा आणि अनावश्यक खर्च टाळा. आणि अशा वेळेला क्रेडिट कार्ड खिशात असेल तर नक्कीच तुम्हाला ते वेपनसारखं वाटेल, याची काळजी घ्या. बाकी काय, तर असेच आर्थिक रिलेटेड व्हिडिओज आम्ही याच्या आधी सुद्धा आपल्या चॅनलवरती बनवलेले आहेत. कर्ज घ्यायचा विचार करत असाल तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती मिळेल. तुम्हाला घर घ्यायचा विचार करत असाल, भाड्यानं राहायचं की स्वतःच्या घरात राहायचं असा प्रश्न पडला असेल त्याच्या रिलेटेड तुम्हाला चॅनलवरती व्हिडिओज आहेत. आणि फायनान्स रिलेटेड इतर सुद्धा पैशाची बचत असेल, इतर गोष्टी असतील याचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत. त्यामुळे असे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी ShabdVede channel subscribe करायला आणि इतर लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत, ज्याच्यामुळं तुमची आर्थिक संपत्ती, तुमचं आर्थिक गणित हे विस्कळीत होऊ नये आणि त्याला चांगली गती मिळावी याच्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. कसा वाटतोय हा प्रयत्न नक्की कमेंट करून सांगा. तुमचं प्रेम चॅनलवरती प्रचंड आहे, ते असंच वाढत राहू द्या, हीच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो. बाकी पाहत राहा, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये अवश्य विचारा आणि क्रेडिट कार्डचा तुम्हाला कधी दणका बसलाय का सांगायला विसरू नका. धन्यवाद.